मी प्रेम तुझ्यावर केले बाकी कुणावर नाही. मी प्रेम तुझ्यावर केले बाकी कुणावर नाही. माझा हक्क तुझ्यावर आहे बाकी कुणावर नाही.
वा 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 वा.
मी प्रेम तुझ्यावर केले बाकी कुणावर नाही. माझा हक्क तुझ्यावर आहे बाकी कुणावर नाही. बिंदास बोल तू खोटे मी खरेच मानेन त्याला.
क्या बात है.
बिंदास बोल तू खोटे मी खरेच मानेन त्याला. विश्वास तुझ्यावर आहे बाकी कुणावर नाही.
बाकी कोणावर नाही. वा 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 वा.
आणि बिनसले जर का काही तू फक्त नाव घे माझे. आणि बिनसले जर का काही तू फक्त नाव घे माझे. मी आरोप स्वतःवर ठेवीन बाकी कुणावर नाही.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
आणि प्रेम कधी का कोठे मोजून पाहता येते. मी प्रेम कधी का कोठे मोजून पाहता येते. जितके तुझ्यावर केले बाकी कुणावर नाही. आणि शेवटचा शेर बघा की तू विसरून गेलीस तू की मी प्रेम तुझ्यावर केले.
अच्छा.
विसरून गेलीस तू की मी प्रेम तुझ्यावर केले. प्रेमाची उधारी आता बाकी कुणावर नाही.
बाकी कोणावर नाही. क्या बात है, क्या
मी प्रेम तुझ्यावर केले बाकी कुणावर नाही.
क्या बात है.
आणि तुमच्या परवानगीनं अजून एक गझल घेतोय. या या गझलेचं नाव आहे तिची आठवण.
हा. खाताबुक डॉट कॉम.
की बघा, का तिची आठवण आताशा हवी हवीशी वाटते. का तिची आठवण आताशा हवी हवीशी वाटते. स्पर्शामधली ओढ नेहमी नवी नवीशी वाटते. जरी आपलेच लोक आहेत सारेच भोवताली.
क्या बात है.
जरी आपलेच लोक आहेत सारेच भोवताली.
सारेच भोवताली.
खोलवर हृदयात तरी का पोकळीशी वाटते.
क्या बात है, मस्त.
का तिची आठवण आताशा हवी हवीशी वाटते. प्रेम केले चूक झाली. ऐका, प्रेम केले चूक झाली असे वाटत नाही कधी.
अच्छा अच्छा अच्छा.
मुद्दाम घेतला तो. प्रेम केले चूक झाली असे वाटत नाही कधी. आज मग ठेच काही लपवाविशी वाटते. का तिची आठवण आताशा हवी हवीशी वाटते. जात पात पाहून पण का प्रेम ते करतो कुणी.
जात पात पाहून पण का प्रेम ते करतो कुणी, आपल्यातली ही दरी पण संपवावीशी वाटते.
क्या बात है, क्या बात है.
का तिची आठवण आताशा हवी हवीशी वाटते. मुक्त झालो बंधनातून भेटलो जेव्हा तुला मी, मुक्त झालो बंधनातून भेटलो जेव्हा तुला मी, बाकी मला माझीच संगत कोठडीशी वाटते.
क्या बात है, क्या बात है.
का तिची आठवण आताशा हवी हवीशी वाटते. क्षण ते जमवून सारे ठेवले आहेत उराशी, क्षण ते जमवून सारे ठेवले आहेत उराशी, त्याचीच मुग्ध शृंखला ती ओवावीशी वाटते.
क्या बात है.
का तिची आठवण आताशा हवी हवीशी वाटते. आणि शेवटचा शेर बघा की मौन गैरे साचलेले दोघांमध्ये आहे जरी, मौन गैरे साचलेले दोघांमध्ये आहे जरी, आज तुझला माझी खुशाली कळवावीशी वाटते.
क्या बात है, क्या बात
का तिची आठवण आताशा हवी हवीशी वाटते. स्पर्शातली ओढ नेहमी नवी नवीशी वाटते.
क्या बात है, मस्त.
धन्यवाद.